नाही आपण असं नाही आहे, मागच्या वेळेला केलंय.
केलंय, ताईंनीच केलं. असं
चालेल, मी बोलतो साहेब.
साहेबांच्या दालनात पण ही मिटिंग झालेली आहे. त्याच्या अगोदरच्या प्रांत आणि तहसीलदारांकडे पण मिटिंग झालेली आहे. मागच्याला मी आणि विधान परिषदचे आमदार रमेशदादा पाटील आम्ही सगळे होतो.
हो,
कडलक साहेबांशी मी इथून बोलणं केलं होतं आणि ह्याच आधारावर की त्यांच्याकडे जर कास्ट असेल एकाच्या, साधी गोष्ट ना, माझ्या नवऱ्याची असेल तर मुलांना मिळेल साहेब,
बरं,
मिळलंच पाहिजे.
त्याचं कसं काय मिळणार आहे? आम्ही म्हणतोय का दुसऱ्या कुटुंबातला आहे आणि आम्हाला द्या असं म्हणतच नाही आम्ही. आमच्या कुटुंबात जर एकाचं कास्ट असेल तर त्याच्यानुसार द्या, अडचण काय? आम्ही का अडवतो ते मला काही कळत नाही. क्लिष्ट करण्यापेक्षा आपण सुटसुटीत करा ना जरा असं.
चालेल, ठीक आहे. तपासणी करून घेऊ उद्या, तपासणी करून घेऊ.
आता तुम्ही बसा, दोन तासाचं पण काम नाहीये.
चालेल
मला वेळ असता तर मीच बसले असते तिकडं, मला काम आहे का?
चालेल चालेल, तुम्ही
वा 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 वा.
आणि मला तुम्ही आउटपुट द्या,
चालेल.
हे हे काही
मी आहे संध्याकाळपर्यंत.
हो हो.
टोकन येत आहे, काही तुमच्या तिथे काहींनी टोकन आणून दिलेले नाहीत, पण ऑनलाईन अर्ज सबमिशन आहे तुमच्याकडे.
बरं, आहेत का आपल्याकडे टोकन?
नाही, आता विचारावं लागेल आपल्याला.
हां,
नाही, अर्ज हे टोकन आमच्याकडे आहे, तुमच्याकडे येणार नाही. हे तुमच्याकडे ऑनलाईन सबमिशन येत नाही हे प्रकरण.
ऑनलाईन आहेत ते, ऑनलाईन.
हो, ऑनलाईन आहे.
ऑनलाईन आहे, हे टोकन आहे त्यांचे,
हो हो.
हे टोकन आहे.
बरोबर.
तुमच्याकडे सबमिट आहे, त्याला डॉक्युमेंट जोडलेले आहेत.
हो हो. बरोबर बरोबर.
जर जर उदय बापू ओबीसी असतील, त्यांच्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर त्यांच्या मुलांना मिळायलाच पाहिजे, त्यांचा हक्क आहे तो, तुम्ही डावलू नाही शकत, ते द्या.
वा.
तपासणी करू.
आणि मागच्या वेळेला केलंय आपण, सात आठशे प्रकरण काढले
हो हो.
हा,
आपण मागच्या वेळेला लिटरली एक वर्षभरापूर्वी.
हो, काढलेत ना.
एक वर्षापूर्वी.
मागच्या मे मध्ये.
का बरं अडवतो आपण? करून टाकू. चला.
चालेल.